कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमच्या सहकारी सुषमाताई अंधारे यांनी कालच बीडमधल्या गुन्हेगारांवर भाष्य केलं. ते भाष्य करत असताना दोन तीन महिने झाले विधानसभा चालू आहे आणि दोन तीन महिन्यापासून बीडच्या ज्या काही घटना चालू आहेत, मग ते सरपंच देशमुख हत्या असेल, त्याच्यानंतर खोके असेल, त्याच्यानंतर नुकतीच काल जी काही महिला संशयास्पद मृत्यू झाला की जिचा संबंध त्या देशमुख यांच्या प्रकरणाशी आहे असं म्हणलं जातं, अशावर भाष्य करत असताना आमच्या सहकारी भगिनी मैत्रीण म्हणाल्या की बीडचे पालकमंत्री काय करतात. तर मुळामध्येच त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, बीडचं पालकमंत्रीपद माननीय अजितदादांनी स्वीकारल्यापासून सगळ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. देशमुख हत्याकांडामध्ये जे जे गुन्हेगार आहेत, जे जे पुरावे आहेत, हे सगळ्या त्याचा पोलिसांनी कसून तपास करून चार्जशीटमध्ये गुन्हेगारांना फाशीची शिक्षा होईल असा तपास रेकॉर्डवर खरा कुठेही कुणालाही न हलवून देता करण्यात आला. आता राहिली जेलमधल्या गुन्हेगारांची काही भांडणं, मारामाऱ्या की ज्या चर्चा आहेत. मुळामध्येच जेव्हा आम्ही सरकार म्हणून काम करतो तेव्हा आमचं हे दायित्व आहे की या गुन्हेगारांच्या मुसक्या कायदेशीर पद्धतीनेच आवळायच्या असतात, नाही का सरकार आहे म्हणून बेछूट वक्तव्य करणे किंवा अनलिगली बोल बेकायदेशीर बोलणे हे सरकारमध्ये असण असणाऱ्यांना अशोभनीय आहे. त्याच्यानंतर हा जो काही कालच्या ज्या ब स्त्रीचा महिलेचा मृत्यू झाला, आता त्याच्या बाबतीतल्या ज्या काही खऱ्या गोष्टी आहेत त्याही पोलीस शोधून नक्कीच काढतील, त्याचा संबंध आहे आहे नाहीये याही गोष्टी आहेत. पण बीडच्या जनतेला ताई जाऊन विचारा, ज्या बीडमध्ये एक एक व्यक्ती कोणत्याही तो जाती धर्माचा असो, परंतु तो विकृतीने ज्या गुन्हेगारी करतो त्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. जे पोलीस एस पी तिथं आहेत त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन की विनाकारण जे काही समाजात शांतता बिघडवतात, जाती जातीत भेद निर्माण करतात, त्याच्यासाठी त्यांनी पोलिसांचं आडनाव देखील लावायचं नाही, म्हणजे नेमप्लेटवर, आणि प्रत्येकाला नावानी आडनावानी बोलवायचं नाही, हा निर्णय घ्यावा लागला. एवढी परिस्थिती बीडमधली तिथल्या ज्या गुन्हेगारांनी केलेली होती त्याच्यावर एक ठामपणे निर्णय घेऊन या सगळ्या गुन्हेगारांच्या, कुणी असो त्याच्यामध्ये, त्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. राहिला धस यांचा, तुम्ही धसांचा विषय घेतलात की ते त्यांना त्या गोष्टीची काळजी की त्यांच्या हत्येचा कट आहे, त्यांनी त्यांची तक्रार दिलेली आहे, ते सत्तेमधले आहेत, त्याचाही तपास होईल. ती खरी असेल तर त्याच्यावर कारवाई होईल, ती खरी नसेल तर नेहमीप्रमाणे ज्याप्रमाणे धस सारखे धस फूस धस फूसमध्ये जे काही बरगळतात किंवा जे काही मोठी मोठी नसलेली वक्तव्य करतात खळबळजनक, तर त्याचाही तपासून त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल. त्याच्यामुळे सुषमाताई, मला आपल्याला सांगायला खरंच आनंद वाटतो की बीडच्या गुन्हेगारीवर, विकृतीवर महायुतीने, गृह सर मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी त्यांना त्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून एका ठिकाणी बीड शहर शांतता प्रस्थापित होईल असं स्थिर केलेलं आहे. पूर्णपणे नसेल झालं, कारण का ज्या या विकृती आणि गुन्हेगार लोक सातत्याने स्वतःचं डोकं वर काढतायत त्या प्रत्येक गुन्हेगाराचं डोकं हे ठेचून, कायद्याने ठेचून काढल्याशिवाय ही महायुती थांबणार नाही. सगळ्या बीडमधल्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की जिथे जिथे ही गुन्हेगारी असेल आपण तातडीने पोलिसांना तक्रार देणं गरजेचं आहे. नक्कीच पोलीस, गृह खातं, पालकमंत्री, मुख्यमंत्री हे बीडमधील शांतता सुव्यवस्था प्रस्थापित ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत.